काय काय होतंय? हा, पसारा करायला भेटत नाहीये ना आता? होय. नाही, शांतपणे बसून राहा आतमध्ये. हे बघा, एवढं सगळं भाजीपाला आहे, तो त्याला पसरायचा आहे. बघा कसा हात पाय काढतोय बाहेर. बघा, फार वैताग दिलाय त्यांनी मला. हे बघा, हे बघा. ओढण्यासाठी किती त्याची धडपड चालली. हा, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे काय त्याला? भाजीपाला पाहिजे नाही, तुम्ही पाहू शकताय त्याची त्याच्यासाठी धडपड चालली आहे. काय पाहिजे? हा, आणि कामं कधी करायची मी? आतमध्येच बसायचंय तू आता. मी तुला बाहेर नाही काढणार माझी कामं झाल्याशिवाय. मला भाज्या निवडायच्यात. भाज्या निवडून झाल्या ना, मग मी तुला बाहेर काढेन ना. काय होतंय? काय होतंय? पसारा नाही करतायत ना? मी भाजी निवडतीये, इकडे पाहू शकताय. ही सगळी पसरा पसरी करत बसला होता म्हणून मी त्याला आतमध्ये टाकून दिलंय. आता त्याला असं झालंय की मी भाजीकडे कधी जाईल. हो ना? भाजी पसरायची. जाणार आहे का हात? येणार आहे का हात? हा, नाही ना? हां, मग जाऊन बसायचं मागं. ओरडायचं नाही अजिबात.
हा कसा पाठीमागं तोंड करून बसलाय. लक्ष सगळं तिकडं आहे. इसका नाम किट्टू है. साई बाल विश्वास. किट्टू नाम है उसका, किट्टू. हो ना? किट्टू नाव आहे ना तुझं? अब खेलेगा उसके साथ, देखो अंदर. कुछ काम नहीं करने दे रहा है आज वो, बहुत शैतानी कर रहा है. किट्या, काय करतो बाबी? इकडे चल किटू. ए किटू, धर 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 धर, घे. धर. उसको पता है अभी मिलेगा नहीं, इसीलिए कैसे देख रहा है देखो.
दिन भर काम ही फैलाता रहता है, मैं समेटती रहती है ना. दिवसभर तुझ्याच मागं फिरायचं, तुझीच कामं करायची, पसारा आवरत बसायचं, हो का नाही? जेवायला कुठं जायचं आणि? हो का किटो? जेवायला कुठे जायचं? इसको ना पता चल जाता है कि मैं लाइव जा रही हूँ, मोबाइल पे कुछ कर रही हूँ, तो ये ना एकदम शांत बैठेगा मोबाइल के सामने, बिल्कुल कुछ शरारत नहीं करेगा. जैसे ही मोबाइल हटा दो, इसकी शरारतें चालू है ना. चॅप्टर कोण आहे? चॅप्टर मोबाईल पाहून शांत बसतोस का? हो रे. दुसरा घेऊन येणार आहे मी, तुला देऊन टाकणार आहे. देऊ ना? होय किटो, तुला दुसरा घेऊन येते. हा, चालेल ना? तू नको मला. इसकी नज़र देखो यहीं पे है कि मैं कैसे उसको खींचूं. बहुत बड़े दुख में है वो अभी कि दरवाज़ा लगा दिया है मैंने. हो ना कित्या? दरवाजा लावला ना, आता तू कसं काय बाहेर येणार? होय रे, तू बाहेर कसं येणार आता? थोड़ी देर में देखना, बिल्कुल आवाज़ अलग से निकालेगा, जैसे कि उसको सुसु पॉटी आई है. सुसु पॉटी की आवाज़ निकाली तो उसको पता है मैं बाहर निकाल दूंगी. वेगवेगळे आवाज काढतात ही. खेळताना वेगळा आवाज, त्यांना सुशी आली असेल तर वेगळा आवाज. त्या पद्धतीने आता तो शांत बसेल बसेल बसेल. त्याला बाहेर यायचं असेल तर तो बरोबर आवाज काढतो.
प्रयत्न करू नको तू असं बाहेर वगैरे हात काढून काय पसारा करण्याचा, अजिबात नाही. फटके खायचेत का तुला? हा, तुला जास्त लाडत आलेला आहे आता. एक दोन फटके तर मिळणारच मिळणार तुला, मिळणार नाही काही नाही. शान्या, फटक्यांच्या नावाने कसं ओरडतोय नाही म्हणून? कसं कळतं तुला फटक्यांचं बोललेलं? काय नाही नाही. वारे वा शाना. जे कोणी लाईव्ह पाहत आहे त्यांच्याकडे कोथिंबीर काय रेटनी चालू आहे आणि आता भेटतीये का चांगली? बाकी भाज्यांचे काय रेट चालू आहे? आमच्या इथे 10 रुपयाला गड्डी आहे. छान भेटली मला आज 10 रुपयाला गड्डी. मी आणून ठेवतीये, सुकून ठेवतीये. मी कशी स्टोअर करायची कोथिंबीरची उन्हाळ्यासाठी ज्यावेळेस महाग होते हे पण सांगितलं, त्याचा व्हिडिओही टाकला आहे मी, शॉर्ट व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता.
अजून तरी आमच्याकडं मिळती आहे, स्वस्त मिळती आहे. 10-10 रुपयाला कोथिंबीर, मेथी मिळती आहे. आणि शेपूची भाजी देखील मला आज 10 रुपयाला छान मिळाली. ते पाहू शकताय तुम्ही, एकदम छान शेपूची भाजी आहे. तुमच्याकडे शेपूची भाजी मिळते का आणि कशी आहे? ह्याला काय म्हणतात तुमच्याकडे? इसको क्या बोलते हैं आपके यहाँ पे? हिंदी में I think सोवा बोलते हैं. तो ये 10 रुपए की मिली है. आज बहुत दिनों बाद मुझे ये मिली है, अच्छी मिली, फ्रेश मिली, इसीलिए मैं ले आई हूँ. आपके यहाँ पे क्या रेट चालू है, ये बता दो. अब देखो इसका, इसको ये देखा ना, उसको ये चाहिए. ये देखो, उसको लगता है उसको खाने की चीज़ है. खायचं नाही बाबडी तुझं ते, तू नाही खात ते. भाजी करू, निवडू का नको मी? हा, त्रास नाही द्यायचा. मी तुला सोडते, पण तू तिकडे जाऊन खेळायचं, चालेल का? इथं नाही खेळायचं. तिकडं जा, इथं नाही खेळायचं. म्हणून मी तुला सोडत नाही, मी आतमध्ये पॅक करत असते. लगेच आला की बाहेर यायचं, कशाला पण हात लावायचा, काय करायचं? खातोस का ते चिरून दिल्यावर? हा, अजिबात टोमॅटोला आणि ह्याला हात लावायचा नाही, कळलं? बघू नको माझ्या हाताकडं. खेळायला नाही येतो बोट, फटके लावून दे. बोट दाखवलं की त्याच्याबरोबर खेळत बसतो प्रत्येक वेळेला. किट्टू, फटकेच लावून देईन, म्हणून मी तुला लॉक करत असते. किट्टू, बस आता आतमध्ये. तुला ऐकायचं नाही ना? नाही, मग बस आतमध्येच बस. शेपूची खूप छान भाजी मिळाली आहे, तुम्ही पाहू शकता. थोडीशी झाली आहे पिवळी, पण इतका छान वास येतोय ना, एकदम मस्त. आत्ता खाऊ वाटती, इतकी सुंदर भाजी आहे. थोडीशी पिवळी आहे मध्ये आता, ती काही इग्नोर करू शकतो, त्याला काही होत नाही पिवळी भाजी असली तरी. हीच भाजी काही दिवसांनी आपल्याला मिळणं कठीण होऊन जाईल. तुम्ही शेपूची भाजी कशी निवडता मला सांगा. अशीच निवडता का? मी अशीच निवडते. खूप छान भाजी आहे. मी लगेच करणार आहे, त्यामुळे मी पिवळी पण घेते पानं, काही हरकत नाही. जास्तच पिवळी असेल तर नाही घ्यायची, थोडीफार असेल तर घेऊ शकता तुम्ही. ते बघा कसं चाललंय बघा त्याचं ओरडा आरडा बघा कसं चाललंय. हे बघा, तो कामच करून देत नाही, सारखं पसरापसरी करतो. त्यामुळे मी त्याला आज आत टाकून दिले. म्हटलं काम मग त्याला सोडावं. नाही काय नाही. काय काय खूप दुःख होतंय का तुला आतमध्ये येतर? मग बाहेर काढल्यावर कुठे शहाण्यासारखा वागतो तू? हा, बाहेर काढल्यावर तू किती वेड्यासारखा वागतो, म्हणून मी तुला आतमध्ये टाकलं ना. होय, तुला आत का टाकलं मी? किटू, काय नाही.
काय तू तिकडे जाणार का बाहेर खेळायला? इथं थांबायचं नाही मग, तर मी तुला काढते. हा चालेल ना? चालेल ना? जा तिकडं पळ, तिकडं जायचं, इथं खेळायचं नाही. हां व्हेरी गुड. हे बघा गेला तो तिकडे. आता तिकडे आहे तुझा बॉल, आणजा बॉल कुठे शोध, कुठे बॉल? ते बघा इथे आता चढला तो. हे बघा खेळत बसेल तिथं तो. अजून त्याला तिकडे दिसला तर तिकडे जाईल बघा. हरभऱ्याचं आणलंय मी, हरभरा तोडून आणलाय शेतात ना आमच्या. सुकायला लागला होता तो, त्यामुळे पाहू शकता. हे बघा, हे बघा घाबरगुंड्या. बॉल कुठे तुझा बॉल? अजिबात जायचं नाही तिकडं त्याच्याकडं. जस्ट शेतातनं जाऊन आली आहे मी, त्याच्यामुळं आणि भाजी वगैरे सगळं घेऊन आले आणि तेच निवडत बसले होते. पण ह्यानी मला इतका वैताग दिलाय ना, ऐकतच नाही आहे. त्याला नुसता पसारा पाहिजे. असं बांधून ठेवलं ना की त्याला हे खेळायला खूप आवडतं, या अशा गोष्टी. हे बघा मस्त त्याच्याबरोबर खेळत बसतो. इथे पण बांधले मी, आणखीन पण 2-3 ठिकाणी बांधले. घरामध्ये जागा कमी असल्यामुळे सगळा पसारा पसारा होतो. हे बघा आता उद्योग बघा, उद्योग बघा. आमची ज्वारी काढून आणली आहे मी, त्याची कणसं आहेत. तर एक कणीस त्यांनी लांब फेकून दिलं कुठं काय माहिती, खेळता खेळता घेऊन गेलाय. आणि आता बघा, आता त्याची मस्ती सुचणार आहे त्याला. इतकी मस्ती करायला आवडते ना त्याला. किटू बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे? शोध चल. बघा कसं कळतंय त्याला बॉल कुठे आहे म्हटलं तर बॉल शोधतोय. कुठे आहे बाबडे बॉल कुठे आहे? मी दिला होता ना तुला. खाली गेला का तिकडं? नाही दिसत आहे? नाहीये. कुठे आहे बॉल? कुठे आहे? ये चल आपण शोधू इकडे. चल हे बघ इथं आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ बॉल. हे बघ, हे बघ बॉल. चला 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 चला.
थांब, तिकडे गेला बघ खाली. जा खालनं घेऊन ये, पळ जा. गोंडुल्या, जा. आता मी बंद करते लाईव्ह. हे बघा कसं त्याचं मस्ती चालली आहे बघा आता. आता तो काय ऐकणार नाही. मी शेतात गेली होती, शेतातनं जस्ट आले. आता बघा तो तिकडे घुसला खाली. हे बघा बॉल घेऊन आला इकडे. आतमध्येच आहे खाली. पसारा कर बघ तू, पसारा कर सगळीकडं, कर कर. मी कामवालीच आहे ना घरातली. बॉल आहे तिकडं, बघतोय कुठं दिसला. कुठे गेला बॉल? हे बघा इकडे इकडे ढकलला त्याने बॉल. <laughs> हातातली कामं सोडायची आणि ह्याला खेळवत बसायचं. चला, मी आता लाईव्ह बंद करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. Bye bye.